हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? मजेत ना? तर आज आलेली आहे माझी मी माहेरी आणि माहेरच्या गणपतींचं आज विसर्जन आहेच, म्हणजे गौरी गणपतींचं विसर्जन आणि तसंच 5 दिवसाचे जे गणपती असतात त्यांचंही आज विसर्जन आहे. तर चला मग आपण देवबाप्पाचं दर्शन घेऊया आणि आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया.
अरे पोरांची नित्य जोमल्या गाडी भागी येला घर खाली नित्य जोमल्या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती हेलकोट हेलकोट सदानंदाचा.
कशी बोलते?
ताई कशी करते?
जोरे की नाही ते?
घरी जातो जेवायला इथं रमेश राजेश.
उंदीर मामा की जय.
आम्हाला पाया पडून दे मग वागते या का देव दावा.
टावेल बाय, टावेल आणजा ना, टावेल लागेल ना. सगळी टावेल आतमध्ये तिकडे.
एक नाव काढत
नाही, ये तिकडे.
पप्पा.
बोल.
हे चोरी करते ना तसं वाटतं.
हात पुसते ना तिला, हात पुस इथे, इथे हात पुस लवकर. पुस, हा पुस पुस पुस, पुस.
ये. ए, टावेल आणजा बाई मामाला.
आमच्या आत्याला चांगली बुद्धी दे,
शक्ती दे.
शक्ती दे. आता ती पाच वेळा आलेली आहे हॉस्पिटल मधल्या.
आमच्या तर आपण चुलीवर बसू दे भाकरी बुजाला.
भाकरी उद्याला बसू दे. गणपती देवा, आमच्या बाप्पाचा जुलाब आणि उलट्या घेऊन जा. आमच्या बाप्पाला आता परत होऊ देऊ नका.
घे.
तुम्हाला ना माहिती.
अख्खा दिवस झोपा करल्या.
तसं आहे.
पप्पा व्हिडिओ चालू.
झोपा करल्या.
बरोबर बोललास, पॉइंट आहे पॉइंट.
मग त्या डावा नाही आला मग कसं आला?
कोणत्या आरती व्हायची होती आता? सगळे झाले का? मग आता
नव्हता ना.
पण आपलं लवकर लवकर डायरेक्ट फटाफट.
उठ ना असे तिशे.
अरे no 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 बेटा नो. बाबू.
घे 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 घे.
नो बेटा नो.
नो बेटा नो नो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
म्हणजे रिकामी करून गणपती बाप्पा, मंगल मूर्ती,
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा.
चुंबल चुंबल सारे बाग उचल हा.
मोरया. Hi guys, hi guys.
पाजे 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 पाजे.
सिद्धी पावे मनाची जोगे सिद्धी पावे, राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे, मनाची.
दगडा बाटला घेतो ते.
राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे.
रामकृष्ण हरे रामकृष्ण हरे रामकृष्ण हरे जय जय राम हरे.
राम कृष्ण हरे कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे.
रामकृष्ण हरे रामकृष्ण हरे जय जय रामकृष्ण हरे.
राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे. राम
कृष्ण राम
राधा राधा कृष्ण राधा.
राधा राधा कृष्ण
राधा राधा कृष्ण राधा.
राधा
राधा राधा कृष्ण राधा.
वाहिन तुला.
रोडगा वाहिन तुला भवानी आई, रोडगा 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 वाहिन तुला.
सत्वर पाहू ग मला भवानी आई, रोडगा वाहिन तुला. सत्वर पाहू ग मला भवानी आई, रोडगा वाहिन तुला.
मला भवानी आई, रोडगा वाहिन तुला. सत्वर पाहू मला भवानी आई.
नंदेचं कार्ट किरकिर करते, नंदेचं कार्ट किरकिर करते.
नंदेचं कार्ट किरकिर करते, नंदेचं कार्ट किरकिर करते.
रोज होऊन दे त्याला भवानी आई, रोज होऊन दे त्याला. रोज होऊन दे त्याला भवानी आई, रोडगा वाहिन तुला. सत्वर पाहू ग मला भवानी आई, रोडगा वाहिन तुला.
सत्वर पाहू मला भवानी आई, रोडगा वाहिन तुला. सत्वर पाहू मला भवानी आई, रोडगा वाहिन तुला. रोडगा वाहिन तुला.
राम
जय जय राम
श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय
राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे.
राम कृष्ण हरे जय राम कृष्ण हरे.
राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे.
राम कृष्ण हरे जय राम कृष्ण हरे.
राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे.
राम कृष्ण हरे जय राम कृष्ण हरे.
राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे.
राम कृष्ण हरे जय राम कृष्ण हरे.
राम कृष्ण हरे.
राम कृष्ण हरे.
राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे. हरे
राम कृष्ण हरे
राम कृष्ण हरे.
जय राम कृष्ण हरे.
राम कृष्ण हरे जय राम कृष्ण हरे. राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण
हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. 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 राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. हरे राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. प्रसादाचं सामान, हॅलो, प्रसादाचं सामान हनुमान मंदिरमध्ये. राम कृष्ण कृष्ण राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा.
ज्ञानोबा माझा
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
साधकांचा माय बाप दर्शन हरी ताप.
साधकांचा माय बाप दर्शन हरी.
साधकांचा माय बाप दर्शन हरे ताप. साधकांचा चिंतामणी ज्ञानोबा माझा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. चालवेले जरा भिंती हरले चांगयाची भ्रांती ज्ञानोबा माऊली तुकाराम. चाले चांगयाची भ्रांती ज्ञानोबा माऊली. रेळ्या मुखी वेद बोलवेला गर्व द्विजांचा हरवेला ज्ञानोबा माऊली तुकाराम. शांती रूप प्रगटला ज्ञानोबा माझा ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. साम्राज्याचे पिकावर्णीयले गीतेचे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रवण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
चला कल्पतरूचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते सर्वांगी सदा. गणेश मूर्तीच्या यजमानांना.
बरोबर. त्याला पकड पकड. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
जोरीला नाही घ्यायचे कोण?
तो कोण हर्षद गेले.
त्यांच्या दोघांना साईड.
पाच वेळा झाला का? हा, पाच वेळा. अरे बस झालं या. तो आमचा आहे. तो पाठ आमचा बोला. पाठ आमचा आहे तो.
आपल्या ती आई बघ ना.
मैं तो पाट घे. ऐ, पाट दे ना. ऐ.
विसर्जन झाल्यानंतर जो सर्वांच्या इकडे जो प्रसाद असतो, सर्व त्या प्रसादाला सर्वांना एकत्र करून पूर्ण गावकीला तो प्रसाद वाटला जातो.
आतमध्ये जाऊन दाखव.
हे बघा, असे सर्व फल फूल असा पूर्ण एक प्रसाद तयार केला जातो. तो आमच्या पूर्ण गावकीला वाटला जातो. सर्वात जास्त महत्त्व तो असतो त्या या प्रसादाला असतो. हे आमचे बाबा. बाबा, तुम्ही किती वर्षापासून प्रसाद बनवताय? किती वर्षापासून प्रसाद बनवताय तुम्ही?
अरे आपल्या वाढ गेले म्हणजे काय, पहिल्यापासून आम्ही पहिला तिथं विहिरीजवळच बनवायचो.
हा प्रसाद.
म्हणजे हा विहिरीजवळ म्हणजे एकाच आता नंतर सगळ्यांचं एकत्र करून मग त्याचा सगळे केली, नारळ, फळं राहील, सगळे इथे एकत्र करून त्याचा प्रसाद बनतो. हा प्रसाद सुंदर असतो एकदम खायला.
देतो देतो.
ये ना.
बराच प्रसाद आहे, बराच प्रसाद आहे. हा तो प्रसाद आहे जिथून आम्ही घेतलं. आता मी तुम्हाला दाखवतो की बाप्पा गेल्यानंतर घरी काय वातावरण आता. Let's see. चला, तिकडे बघू शकता पप्पा ताई. ब्लॉग एंड करायच्या पहिला पण आता घरी आपण चाललो आहे आणि बाप्पा घरी नाहीत.
प्रसाद खाऊन मखाना दाखवायची ना मखाना.
तुम्हाला आता मखार दाखवतो. मखार आहे तशीच आहे, फक्त आता तिथे बाप्पा नाही आहेत.
मोरया. पाहू शकता तुम्ही आता बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे आणि आता आम्ही सर्वजण विसर्जन करून तुम्ही नवीन बाप्पांची मूर्ती स्थापन केली. नवीन मूर्ती आहे तिची. या मूर्तीचं काय कारण आहे मम्मी, सांगा तुम्ही. तो नाही माझा पडला.
अशा प्रकारे सगळं गावकऱ्यांनी मिळून आणि मस्तपैकी एकदम आपल्या हरिपाठाच्या नावघोषाने, नामस्मरणाने मस्तपैकी ढोलकी, ढोल आणि टाळ, मृदुंग याच्या संगे गणपती बाप्पाचं विसर्जन केलेलं आहे. तर असो, निरोप घेतो आम्हा आता आज्ञा असावी, आता आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, देवा क्षमा असावी.